नमस्कार शेतकरी मित्रांनो, Sabka Mangal चॅनलमध्ये आपले सरसे स्वागत आहे. आज आपण इंडिया ॲग्रो कंपनीचं MI वीर या प्रोडक्टविषयी माहिती सांगणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आता कपाशीला लागवड आपण करून कमीत कमी जवळपास आता एक महिन्याचं कालावधी हा झालेला आहे आणि सर्व शेतकरी आता या विचारत आहेत की नेमकी फवारणी कोणती करावी. आणि विशेष करून आता मी आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवणार आहेत की झाडाच्या जे खालचे आपण जर असं पान बघितलं तर त्या पानावरती नेमका थ्रिप्साचा अटॅक झालेला आहे आणि त्याच्यानंतर मावासुद्धा आलेला आहे. तर मग हा अटॅक झाल्याच्यानंतर विशेषतः जे शेतकरी बांधव असतात ते घाबरून जातात की नेमकं आता काय करायचं. मग ते काय करतात, महागडी अशी औषधं आणतात, रासायनिक असं फवारणी ते करतात आणि ते औषधं आणून ती या किडीला पळवण्यासाठी हे करतात. परंतु जर शेतकरी मित्रांनो आपल्याला जैविक जर शेती करायची असेल आणि त्यासाठी एक खात्रीशीर असं औषध आहे आणि हे औषध म्हणजे इंडिया ॲग्रो कंपनीचं MI वीर. तर ह्या औषधामध्ये मुख्य जे घटक आहेत ते म्हणजे कडुनिंब तेल, निलगिरी तेल, पिंपरमिंट ऑइल आणि त्याच्यानंतर फिश ऑइल म्हणजेच मासे तेल, सिसम तेल, तर लसूण तेल, म्हणजे हे जे घटक आहेत हे अतिशय कडू आहेत आणि ते काय करतात, आपले जे पानावरती जे असलेले कीटक आहेत त्याला पळून लावतात आणि त्यामुळे आपल्याला कपाशीच्या जे पीक आहे तर किडीपासून त्याचं आपलं संरक्षण होतं. आणि जर आपण दुसरी जर फवारणी केली, रासायनिक प्रकारची जर फवारणी केली आपण, तर त्याने काय होतं, त्याचा अटॅक फक्त फवारणी केल्याच्यानंतर तो 15 ते 15 दिवस, साधारणतः 12 दिवस किंवा 15 दिवसापर्यंत त्याचं कालावधी असतो. परंतु ह्या प्रोडक्टचा जर आपण वापर केला तर याचा कालावधी कमीत कमी 21 दिवसाचा असा कालावधी याचा आहे. तर नक्कीच आपल्याला खूप असं जे गुणकारी औषध हे MI वीरचं, तर याच्यावर आपण आपल्या सरकीवरती नक्कीच फवारणी करावं आणि घाबरून न जाता. विशेष म्हणजे शेतकऱ्यांचं कसं असतं मित्रांनो की काही जर नवीन जर अटॅक आला तर लगेच शेतकरी घाबरतात आणि अनेक मग त्यांना दुकानदार असतील त्यांना ते सल्ले देतात की हे वापरा ते वापरा, परंतु तसं काही न करता जर आपल्याला जैविक जर शेती जर करायचं असेल तर नक्कीच तुमच्यासाठी हे प्रोडक्ट खूप छान आहे. तर याचा नेमका वापर कसा करायचा, तर मित्रांनो 1 लिटर पाण्यामध्ये कमीत कमी 2 मिली ऑइल आपल्याला हे घ्यायचं आणि ते ऑइल घेतल्याच नंतर जर आपलं आपण 15 लिटरचे जर पंप असेल आपला तर त्यामध्ये आपण 30 मिली वापरू शकतो. शेतकरी बंधूंनो, जर आपल्याला MI वीरचा वापर आपल्या फळं बागासाठी करायचा असेल, जर आपल्याकडं मोसंबी, डाळिंब असतील तर याच्यावरती मुख्यत्वे जो मॉस्किटो म्हणजेच मच्छराचा अटॅक होत असतो, तर या मच्छरांना देखील दूर पळवण्यासाठी आपल्याला MIवीरचा वापर नक्कीच करता येईल. तर त्यानंतर विशेषतः आपल्याला पुढची आपण ज्या काही फवारणी असेल तर नक्कीच आपण आता पुढील व्हिडिओमध्ये जे नवीन नवीन आपले जे इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट आहे तर त्याविषयी आपण आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच आपण त्याची आपल्याला शेतकरी बांधवांना माहिती देऊ. त्यामुळे आपण जर आपल्याला हे प्रोडक्ट जर पाहिजे असेल तर आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक नंबर देत आहोत, त्यावरती आपण कॉल करून घरपोच हे औषध मिळू शकता. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आणि नक्कीच आम्हाला कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या Sabka Mangal चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.